या वर्षीच्या कोजागिरी पौर्णिमाला जसं आपण चंद्रप्रकाशामध्ये दूध पिऊन आरोग्य प्राप्त करतो, तसंच आरोग्याचा मार्ग मला दीपक कर्नावट सरांमुळे मिळाला. तुम्हाला ऐकायला कदाचित विचित्र वाटू शकेल, मी स्वतः योग शिक्षक आहे. 35 वर्षात कधीही आजारी पडलेलो नव्हतो. आणि मी दीपक कर्नावट सरांना भेटण्यापूर्वी 3 महिने प्रचंड आजारी होतो आणि त्या कालावधीत जो काही माझा आजारपण होतं, मी स्वतः पंचगव्य चिकित्सक आहे. आम्ही देशी गाईचं शेण, गोमूत्र, दूध, तूप, दही आणि वनस्पती याच्या कॉम्बिनेशननी बनवलेली औषधं लोकांना देतो. त्याच्याने कॅन्सर सारख्या दुर्धर व्याधी पण बऱ्या होतात. पण माझ्या आजारावरती माझं औषध लागू होत नव्हतं. तर त्या आजारपणाच्या कालावधीमध्ये जे काही घडलं तो अनुभव आणि नंतर मला दीपक कर्नावट सरांकडनं या चुंबकीय गादीविषयी याच्याविषयी ज्यावेळेस माहिती मिळाली, त्यावेळेस मला बऱ्याचशा गोष्टींची उत्तरं मिळाली की आजकाल आपल्याला औषधं का लागू पडत नाही, तर हे मोबाईल रेडिएशन किंवा आपल्या घरातले विद्युत चुंबकीय तरंगांचं रेडिएशन. तर मग त्याच्यातनं मी बाहेर पडलो अक्षरशः 8 तासामध्ये.
अरे वा.
म्हणजे 3 महिन्याचा अशक्तपणा, प्रचंड आजारपण 8 तासात दूर होईल, हा त्याला चमत्कार वाटेल, पण मी तो अनुभवलाय. दुसरा चमत्कार सांगतो, वडिलांचं आमच्या लघवीच्या जागेचं ऑपरेशन केलेलं होतं. ऑपरेशन करण्यापूर्वीच डॉक्टरांनी सांगितलं होतं किमान 5 दिवस लागतील. ऑपरेशन झालं, दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळाला, वडील घरी आले. त्याच्या आधीपासून 3 आठवड्यापासून गादी वापरायला सुरुवात झालेली होती. वडिलांचा उत्साह वाढलेला होता. जे वडील आधी घरामध्ये 10 ते 20 पावलं चालवायचे, ते चांगल्या गतीने चालायला सुरुवात झाले. जिना अजिबात चढत नव्हते, ते 40 पायऱ्या चढून गेले न थांबता. आणि आमच्या आईच्या मैत्रिणीला भरतो मुंबईला भेटले. तिथून परत येताना ते बँडेज पडल्यामुळे त्यांना भीती वाटली, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे परत गेलो. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी जखम तपासली आणि सांगितलं, बिनधास्त घरी जा, तुम्हाला ड्रेसिंगची गरज नाही. म्हणजे 5 दिवसाची जखम फक्त 2 दिवसात सुकली. असं हे तुम्हाला आरोग्य प्रदान करणार तर आहेच आहे. आता याचा व्यवसाय म्हणून मी ज्यावेळेस विचार केला, अनेक घरांच्या आता मी आतापर्यंत 22 जणांच्या घरामध्ये आरोग्य पोहोचवलं आहे आणि त्यांनाही व्यवसायाची संधी दिलेली आहे. आपण शाळेत असताना भारत ही सोने की चिडिया असं आपण म्हणायचो, तर ती सोने की चिडिया व्यवसायभिमुख लोक होते भारतीय. आणि जर आपण पुन्हा व्यवसायाकडे वळलो, आपण परत भारताला स्वच्छ भारत, समर्थ भारत आणि समृद्ध भारत करू शकतो.